मराठा आरक्षणासाठी मराठा समाजाचे कार्यकर्ते हे वीस जानेवारीस पायी पायी मुंबईला जात आहेत. वडवणी येथील दीडशे ते दोनशे कार्यकर्त्यांना पोलिसांनी नोटीस बजावली असून या नोटीसमध्ये उच्च न्यायालयाच्या निकालाचा दाखला दिला असल्याचे कार्यकर्ते जगदीश फरताळे यांनी सांगितलं. परंतु कोणत्याही दबावाला आम्ही बळी पडणार नाही असा निर्धार या कार्यकर्त्यांनी केला असल्याचं बळीराजाच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितलं. काय म्हणाले ते पाहूया.
उद्या आम्ही मराठा आरक्षणासाठी मुंबईला जाणार आहोत, परंतु जाण्यापूर्वीच पोलिसांनी वडवणी तालुक्यातील बहुतांश मराठा समाजातील आंदोलकांना अशा प्रकारच्या नोटिसी दिलेल्या आहेत आणि त्या नोटिसीमध्ये त्यांनी एका रिट पिटिशनच्या हायकोर्टाचा हवाला देत चाळीसपेक्षा जास्त मुद्दे लिहिलेले आहेत. त्याच्यामध्ये कोविडचं संसर्गजन्य जो रोग आहे त्याचं उल्लंघन होणार नाही, परत झेंडे लावता येणार नाहीत, अशा बारीक सारीक चाळीस गोष्टी दिलेल्या आहेत आणि स्वतःची पूर्ण जबाबदारी झटकली आणि सगळी काही ज्या तोडफोडीची कशाचीही जे नुकसान होणार आहे ते आंदोलकांकडून घेण्यात येईल अशा प्रकारचं वक ह्या नोटिसीमध्ये लिहिलेलं आहे. परंतु कोणत्याही दबावाला, कोणत्याही प्रकारच्या दडपशाहीला मराठा तरुण आंदोलक हे घाबरणार नाहीत आणि ज्या तयारीनं मनोज जरांगे पाटलांनी आम्हाला सांगितले त्या तयारीनंच आम्ही मोठ्या प्रमाणावर उद्या मुंबईला कूच करणार आहोत. या नोटिसीला आम्ही घाबरत नाही.